श्रीनिवास संगा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवास संगा यांनी रविवारी अक्कलकोट इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. श्रीनिवास संगा यांच्या प्रवेशामुळे सोलापूर शहरात शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढणार असून त्यांच्या नेतृत्वातून शहरातील हजारो युवक पक्षात सक्रिय होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. गेल्या काही वर्षात शहरात युवकांचं भक्कम नेटवर्क उभं केल्यानं त्यांच्या जाणीवपूर्वक नेतृत्वाचा फायदा आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेला मोठ्या प्रमाणात होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संगा यांच्या कार्याचं कौतुक करत सोलापुरातील युवकांना आता संगा यांच्या रूपानं खंबीर नेतृत्व मिळणार आहे असा विश्वास व्यक्त केला. अक्कलकोट, दुधनी आणि मैंदर्गी नगरपालिका निवडणुकांच्या अक्कलकोट प्रचार सभेसाठी शिंदे उपस्थित असताना श्रीनिवास संगा यांनी पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमाला माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, राज्य प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे, नेते महेश साठे, शिवसेना शहर प्रमुख सचिन चव्हाण, अमर पाटील, शंकर मेत्रे, सोलापूर शहर शिवसेना शहर प्रमुख सचिन चव्हाण आदी मान्यवरांसह शिवसैनिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.